नमस्कार. आपली गोष्ट. तन्मय आणि आभा माझे दीर आणि जाऊ आमच्या घरापासून तासभरावर राहतात. त्यांची मुलं वाणी आणि प्रणव अस्मी आणि अदय पेक्षा 4-5 वर्षांनी लहान आहेत. त्यामुळे सहज कधी कधी एकत्र फिरायला जायचा प्लॅन होतो. यावेळी खूप दिवसांनी 4 दिवसांचा वीकेंड आला होता आणि कधी नव्हे तो चारही मुलांचा काही दुसरा प्रोग्राम ठरलेला नव्हता. त्यामुळे आमचा सगळ्यांचा माउंट शास्ताला जायचा बेत ठरला. माउंट शास्ता म्हणजे इकडचं कैलास आहे. उंच, सदासर्वदा बर्फाने झाकलेले शिखर, पायथ्याशी सरोवरात त्याचं पडलेलं सुंदर प्रतिबिंब, हवेतला गारवा. इतकंच नव्हे तर डोंगरावर असलेल्या स्काय पीपल विषयी असलेल्या लोकल आख्यायिका सुद्धा कैलाससारख्या आहेत. आजूबाजूच्या हिलस्टेशनपेक्षा इकडे कमी गर्दी असते. निवांत चालायला पायवाटा, खूप सारे धबधबे, बोटिंग करायला आणि पाण्यात हुंदडायला मोठ्या नद्या आणि तळी असल्यामुळे सगळ्यांच्या आवडीचं काही ना काही सापडतंच करायला. आता चारही मुले मोठी झाली आहेत. 15 वर्षांची अस्मी ते 5 वर्षांचा प्रणव अशा वाईड रेंजमध्ये असली तरी छान जमतं त्यांचं. गाडी चालवता चालवता मागे त्या दोघांच्या गप्पाटप्पा आणि खेळ ऐकण्यात वेळ छान जात होता. फुलांच्या रंगापासून ते शाळा, शिक्षक, त्यांच्या नकला ते पिरियॉडिक टेबल पर्यंत काहीही विषय रंगत होते. जाता जाता सगळ्या मोठ्या मुलांनी मिळून दुसऱ्या दिवशी सकाळी एक धबधबा पाहायला जायचा प्लॅन केला. ती वाट थोडी चढणीची होती. पूर्ण अंतर जाऊन यायला 7-8 किलोमीटर चालायला लागणार होतं. मोठ्या तिन्ही मुलांसाठी इतकं चालणं म्हणजे गंमत होती, पण प्रणवसाठी ते जरा कठीणच पडणार होतं. पण कसला पठ्ठ्या जिद्दी, जाणारच म्हणाला, मी पण. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सगळे मॅकलाउड धबधब्याच्या पार्किंग लॉटमध्ये भेटलो. दोन छोट्या टेकड्या ओलांडून धबधबा पाहायला जायचं होतं. प्रणव अजूनही मला जायचं आहे वर ठाम होता. शेवटी आभा म्हणाली, मी आणि तन्मय परत फिरून त्याला घेऊन तो फार दमायला लागला तर. मग पाण्याची बाटली आणि थोडासा खाऊ घेऊन आम्ही सगळे चालायला लागलो. खळखळणाऱ्या नदीच्या शेजारून छोटीशी वाट होती. रस्ता अरुंद आणि चढणीचा असला तरी खूप खाचखळगे असलेला नव्हता. पाण्याचे तुषार अंगावर येत होते. हलकं ऊन पडलं होतं, पण हवेत गारवा होता. वर पोहोचेपर्यंत ऊन चांगली वर आली होती. विशिष्ट कोनातून पडणाऱ्या उन्हाच्या तिरपीमुळे धबधब्यासमोर इतकं सुरेख इंद्रधनुष्य दिसलं. डोळे भरून बघून घेतला तो धबधबा. त्याचा तो खळखळणारा आवाज कान तृप्त करत होता. हवेचा ओला स्पर्श आणि ओल्या गवताचा वास सुखावत होता. आता फक्त जीभ मी मी म्हणायला लागली होती. सगळेच आता जरा दमायला लागलो होतो. सुदैवाने आता परतीला सगळा मस्त उतार होता. खाली पोचल्यावर सँडविच खाऊन व्हिजिटर सेंटरमध्ये आईस्क्रीम खायला किती मज्जा येईल यावर चर्चा करतच आम्ही खाली आलो. सँडविच खात खात आम्ही व्हिजिटर सेंटरच्या पार्किंगमध्ये आलो. प्रमोद आणि तन्मय पुढच्या पार्किंग लॉटकडे गेले. आम्हाला कोणालाच मोबाईल नेटवर्क नव्हते, त्यामुळे 15 मिनिटात व्हिजिटर सेंटरच्या पार्किंग लॉटमध्ये भेटायचं ठरवून आम्ही आईस्क्रीम घ्यायला निघालो. दुकानाच्या दारात पोचलो तर आईस्क्रीमसाठी ही भली मोठी रांग होती. दुकानदार म्हणे 3-4 मिनिटं तरी लागतील. मग काय, आभाने अनाऊन्स करून टाकलं, फारच गर्दी आहे, आता आईस्क्रीम कॅन्सल. आता सगळेच दमले होते. त्यात प्रणवचा जीव तो केवढा. आईस्क्रीमच्या मिशाने आलेलं बाळ ते. त्याला मग रागच आवरेना. तो एकदम म्हणाला, वाईट आहेस तू, आपलं प्रॉमिस ठेवत नाहीस. इकडे आभा पण दमलेली. शेवटी जाऊदे गं, थांबलीत प्रमोद आणि तन्मय 5 मिनिटं वगैरे सांगून घेतलं खरं आईस्क्रीम. पण या सगळ्या गरमागरम मामलामध्ये बाबूसाठी त्यातली मज्जाच कधीच वितळून गेली होती. संध्याकाळी परत बाहेर पडलो. हवेत चांगलाच गारवा होता. जरा तळ्याभोवती चक्कर मारून आम्ही एका भारतीय रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो. आतमध्ये एका मोठ्या टेबलभोवती आम्हाला जागा मिळाली. आतमधल्या शेकोटीपाशी उभे गप्पाटप्पा रंगल्या. एक एक खाऊ खायला लागला. दही टेबलवर आणल्याबरोबर आभाने 2 चमचे दही प्रणवच्या ताटलीत वाढलं. बाळकृष्णासारखे तोंडभर दही खात तो आपल्या दोन्ही खळ्या फोडून हसला आणि आईकडे बघून म्हणाला, "You are the best mom in the whole world." आभानेही त्याच्या माखलेल्या तोंडाचा पापा घेतला आणि तो तिला बिलगला. दुपारचा राग केव्हाच उडून गेला होता. मला वाटलं हा क्षण असाच राहावा. लेकरं मोठी होतात, पण आईकडे असे एक एक क्षण गोळा होत राहतात. माझं लक्ष प्रमोदकडे गेलं. तो माझ्याशी हळुवार हसला. मला प्रणवमध्ये दिसलेला अद्वैत त्याला सुद्धा दिसला होता. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.